Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण इडलीच्या कुकरमध्ये बटाटे ठेवून एक भन्नाट अशी रेसिपी पाहणार आहोत. याआधी ही रेसिपी तुम्ही कधीच केली नसेल आणि जर एकदा केली तर नेहमी नक्कीच कराल आणि अगदी पौष्टिक अशी रेसिपी आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा, कुठे स्किप करू नका. आणि जर अजूनही चॅनलवरला सबस्क्राईब केलं नसेल तर एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. तर पाहू शकता एक वाटी इथे मी बारीक रवा घेतलेला आहे. रवा एकदा मिक्सरला वाटून मी इथे अगदी हलकासा असा वाटून घेतलेला आहे. जर तुमच्याकडे जाड रवा असेल तर तुम्ही मिक्सरला 1 ते 2 वेळा फिरून घेतला तरीसुद्धा चालेल. आणि 2 मीडियम आकाराचे बटाटे घेतलेले आहेत. बटाटे कुकरमध्ये छान असे मी उकडून घेतलेले आहेत. बटाटे आपल्याला छान मऊसूत उकडायचे आहेत, जास्त निबार बटाटे इथे उकडायचे नाही आहेत, अगदी मऊसूत असे बटाटे उकडायचे आहेत. त्यामुळे बटाटे सोलताना त्याची साल देखील अगदी पटकन निघली जाते. अगदी वेगळी रेसिपी आहे आणि अगदी इन्स्टंट तुम्ही झटपट ही रेसिपी करू शकता आणि लहानांपासून मोठ्यांना सर्वच आवडीने खाणारी ही रेसिपी आहे. तर बघा दोन्ही बटाट्याची साल इथे मी काढून घेतलेली आहे. आता बटाट्याचे छोटे छोटे आपण तुकडे करून घेऊया आणि हे बटाटे आपण मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊया. तर बघा व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे बटाट्याचे अशा पद्धतीने छोटे तुकडे करा, म्हणजे वाटायला देखील अगदी सहजपणे वाटता येतील. आता यामध्ये आपण एक 3 चमचे इतपत दही घालणार आहोत. तर हे विकतचं दही आहे, तुमच्याकडे जर घरचं दही असेल तर तुम्ही घरचं देखील वापरू शकता. फक्त दही जास्त देखील आंबट नको आहे, थोडंसं फ्रेश दहीचाच वापर करा. आता यामध्ये पाणी टाकून ह्याची फाईन अशी मी पेस्ट करून घेतलेली आहे. तर बघा आता यामध्ये छोटासा बटाट्याचा तुकडा आहे तो इथे काढून घेतलेला आहे मी. तो तुम्ही इथे पुन्हा फिरून घेतला तरीसुद्धा चालेल आणि अगदी फाईन पेस्ट आपल्याला याच्यासाठी लागणार आहे. तर पाहू शकता एकदम फाईन अशी प्युरी तयार झालेली आहे. आता जो रवा घेतला होता त्यामध्ये हे आपण सर्व बॅटर टाकून घेऊया. सुरुवातीला बटाटा वाटताना आपल्याला अगदी देखील जास्त पाणी घालायचं नाही, अगदी अर्ध्या पेल्याला देखील कमी इथे मी पाणी घातलेलं होतं, कारण की नंतरनं बॅटर हे अगदी पातळ होऊन जाईल, त्यामुळे पाणी आपल्याला एकदम वापरायचं नाही आहे. जसं लागेल तसं आपण यामध्ये पाणी ॲड करणार आहोत. आता जी बटाटा आणि दह्याची प्युरी आहे ती आपण यामध्ये रव्यामध्ये छान अशी चमच्याने मिक्स करून घेणार आहोत. अगदी छान ही रेसिपी तयार होते. याआधी तुम्ही कधीच खाल्ली नसेल आणि जर का एकदा केली ना तर सारखी सारखी तुम्ही नक्कीच बनवाल. आणि जर नाश्त्यासाठी केली तर उत्तमच, किंवा डब्यासाठी करा किंवा लहान मुलांच्या डब्यांना दिली तरीसुद्धा चालेल. तर बघा आता मी इथे थोडंसं अगदी पाणी घालून घेतलेलं आहे, अगदी अर्धा पेला इतपत पाणी घातलेलं आहे आणि बॅटर छान आपण चमच्याने मिक्स करून घेऊया.
तर पाहू शकता अशा पद्धतीने सतत हलवत बॅटर आपल्याला छान अशी ह्याची स्मूथ अशी पेस्ट करून घ्यायची आहे. तर बघा, जास्त घट्ट देखील नाही आणि जास्त पातळ देखील नाही, जसं आपल्याला लागत आहे तसंच आपण इथे व्यवस्थित असं बॅटर करून घेतलेलं आहे. आता झाकण ठेवून एक 5 मिनटासाठी मी झाकून ठेवलेलं आहे, म्हणजे जो रवा आहे तो छान फुलला जातो आणि जे आपल्याला बनवायचं आहे ते सुद्धा खूप जास्त छान होतं. तर बघा, रवा छान फुललेला आहे बटाट्यामध्ये. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि पुन्हा हे बॅटर आपण छान मिक्स करून घेऊया. जेवढं बॅटर आपण छान मिक्स करू तेवढीच ही रेसिपी अजून जास्त छान होते. तर बघा, पळीमध्ये इथे मी जिरं, मोहरी आणि कोथिंबीरची तडका टाकून घेतला होता. तुमच्याकडे जर तडका पॅन असेल तर तुम्ही तडका पॅनमध्ये देखील तडका देऊ शकता. तडका दिल्यामुळे ह्या रेसिपीची चव अजून दुप्पट होते, त्यामुळे हे स्किप करू नका. बघा, पुन्हा छान असं मी आता हे फेटून घेते. आता यामध्ये इनो घातलेला आहे मी, तर अर्धा चमचा इतपत इनो घातलेला आहे. तुमच्याकडे जर खायचा सोडा असेल तो घातला तरीसुद्धा चालेल. इनोवरती अगदी थोडंसं पाणी घालून घेऊया, म्हणजे इनो फुलतो आणि बॅटरसुद्धा आपलं छान फर्मेंट होतं. तर पाहू शकता छान असं बॅटर फुगलेलं आहे इनो घातल्यामुळे. अशा पद्धतीने छान असं हलवून घ्यायचं आहे. फक्त इनो घातल्यावरती आपल्याला जास्त देखील इथे हलवायचं नाही आहे, फक्त थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. इडली पात्राला इथे मी हलकंसं तेल लावून घेतलेलं आहे हाताने छान असं, आणि एका एका पात्रामध्ये 2 ते 3 चमचे आपण पीठ घालून घेऊया हे. अगदी मऊसूत अशा इडल्या होतात. जर तुम्ही अशा इडल्या केल्या ना तर परत डाळ तांदळाच्या इडल्यासुद्धा विसराल, इतक्या छान ह्या इडल्या तयार होतात. त्यामुळे नक्कीच करून बघा. काही भिजत घालायचं किंवा वाटायचं जास्त टेन्शन नाही आणि अगदी झटपट इन्स्टंट अशा पद्धतीने इडल्या तयार होतात आणि अगदी पौष्टिक असे आहे, त्यामुळे नक्कीच करून बघा. तर बघा, 2 ते 3 पात्रामध्ये या सर्व इडल्या मी ह्यामध्ये टाकून घेणार आहे. 2 व्यक्तींसाठी हा नाश्ता अगदी पोटभरीचा होतो एका वाटी रव्यामध्ये. जर तुम्ही जास्त लोकांसाठी करत असाल त्यानुसार तुम्ही साहित्याचं प्रमाण कमी किंवा जास्त करू शकता. तर बघा, सर्व बॅटर आता इडलीमध्ये मी पात्रामध्ये टाकून घेतलेलं आहे. इडली पात्रामध्ये खाली पाणी टाकून त्याच्यावरती ह्या प्लेट ठेवून एक 7 ते 8 मिनटं झाकून ठेवलेलं होतं. जेवढा नॉर्मल इडलीला टाईम लागतो तितकाच यासुद्धा इडल्यांना टाईम लागतो.
तर बघा, 7 ते 8 मिनिटांनंतर इडल्या वरनं छान अशा सुकलेल्या आहेत, म्हणजे आपल्या इडल्या छान अशा परफेक्ट शिजलेल्या आहेत. आता थंड करून इथे सुरीच्या साहाय्याने मी अशा पद्धतीने इडल्या सेपरेट करून घेते. अगदी सहज सेपरेट होतात, चिटकत देखील नाही खाली. जशा आपल्या डाळ तांदळाच्या इडल्या थोडाफार चिकट होतात तशा ह्या इडल्या होत नाही आणि अगदी जाळीदार अशा तयार झालेल्या आहेत. तुम्ही याची जाळी पाहू शकता, अगदी छान अशी जाळी आलेली आहे इडलीला. त्यामुळे नक्कीच या पद्धतीने इडल्या करून बघा. तर बघा, अशा पद्धतीने सगळ्या इडल्या आता मी इडली पात्रातून काढून घेणार आहे. जी आपण यामध्ये फोडणी टाकली आहे ना, त्यामुळे इडलीला अजून जास्त चव येते, त्यामुळे फोडणी ही स्किप करू नका. तर बघा, अशा पद्धतीने सर्व इडल्या आपण आता इडली पात्रातून काढून घेऊया. आता यासाठी इथे मी ही चटणी तयार करून घेतलेली आहे. या चटणीमध्ये खोबरं, शेंगदाणे, हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर आणि जी फुटाण्याची डाळ असते ना ती वाटून घेतलेली आहे आणि त्यालासुद्धा छान जिरी मोहरीची फोडणी दिलेली आहे. तर बघा, इडल्यासुद्धा आपल्या छान थंड झालेल्या आहेत. आता आपण ह्याची प्लेटमध्ये ठेवून घेऊया. तर आजची ही रवा आणि बटाट्याच्या इडलीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.